आई, त्यांना घ्या म्हणा, घेते ते. त्यांना घ्या म्हणा, घेते.
पती मला जन्मजन्मी बर्फाच्या राशी संतोषरावांचं नाव घेते.
त्यांच्या जवळ घेते ते.
नागपंचमी 1 2 3 4 शब्द झाले चार. संतोषरावला द्यायची होती कार, पण हुंडा झाला पास. राजर्षी पाखरू खातो मोत्याचा चारा, संतोष पाटलाच्या जीवनात नाही दुःखाचा वारा. 20 पान ते 30 पान, पान पान कतरले, संतोषरावांचं नाव ऐकण्यासाठी सूर्यनारायण उतरले. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर लागतात कुशल, संतोष पाटला आठवण येते आईची. सोन्याचं संतोष पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
ए, सरक, सरक एक मिनिट.
हिमालय पर्वता बर्फाच्या राशी, संतोष पाटील मूर्ती साक्षात, संतोष पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाच्या. आणखीन कोणी आहे का?
दादा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून दीपकरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. महादेवाच्या पिंडीवर खडी साखरेचे खडे, दीपकरावांचं नाव घेते सवासणी पुढे. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाचे फोड, दीपकरावांचं बोलणं साखर.
आपल्या सर्वांचं विनोद भाऊ बराळे मित्रमंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विविध स्पर्धा आहे आणि शेला बागड्याची स्पर्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे बऱ्याच वेळापासून. आता फक्त आणि फक्त आपण ज्या क्षणाची बऱ्याच वेळापासून वाट पाहत आहोत, तो क्षण या ठिकाणी आम्ही खरं तर आपल्या शहरातील प्रख्यात गायक कलाकार नरेंद्र राठोड प्रस्तुत या ठिकाणी सुंदर असं गीत संगीताचा कार्यक्रम आपल्यासाठी या ठिकाणी आम्ही अवघ्या काही क्षणातच सुरू करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर लगेचच आम्ही या ठिकाणी सुमधुर गीत संगीत खास आमच्या माता भगिनींसाठी या ठिकाणी आपल्या खास करून विशेषतः म्हणजे या ठिकाणी सर्व माता भगिनींना अशी विनंती आहे की आजच्या या गीत संगीताचा कार्यक्रम प्रतिवर्ष या ठिकाणी नागपंचमीचा कार्यक्रम खास करून महिलांसाठी एक सुंदर अशी संकल्पना विनोद भाऊ मित्रमंडळाची आणि निश्चितच सुंदर असं दरवर्षीप्रमाणे आपल्या सर्वांचा प्रतिसाद मिळत असतो. याही वर्षी आपण सर्व हजर
Check, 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 hello, check, check.
Hello.
Shiv ही
हॅलो, हॅलो.
सुंदर है.
काय पाहिजे, एकदा जोरदार टाळ्यांचा गजर अक्षरशः.